सर्व बसलेत, ठीक आहे. तर फायनली आम्ही नदीच्या इथं आलोय. तर काही जस्ट ना आता आम्ही गाडी काढली आहे आणि आता निघालोय आमच्या घरी जायला. तर जिजूंच्या शेटची गाडी जिजूंनी घेतली आहे जाण्यासाठी. आम्ही ट्रेनने जाणार होतो, पण जिजू बोलले कशाला ट्रेनने, ट्रेनने पण तेवढाच हिसाब होतो, आपण गाडी काढू ना, आपलीच गाडी आहे. कधी जिजूंना त्यांचे सेट नाही नाही बोलत, तर जिजू बोलले मी गाडी घेऊन येतो, मग आपण जाऊ सोबतच. तर मस्त एकदम व्ह्यू आहे. आता सध्या कोण नाही, आम्ही आलेलो गाडी घ्यायला. आता जायचंय पहिला मच्छी वगैरे सर्व घेतलं, रेडी आहे घरी. तर आता फक्त जायचंय, जेवण वगैरे त्या जिजूंच्या आई वडिलांसाठी जेवण रेडी करून मग आम्ही सर्व निघणार. तर तुम्हाला माहिती असेल तर आम्ही कुठे जाणार आहे, तर ते एक सरप्राईज आहे. तुम्हाला थंबनेल मध्ये पण मी नॉर्मलच दाखवून थंबनेलच असेल थंबनेल बघून तुम्ही, पण पूर्ण व्हिडिओ बघा, मस्त व्हिडिओ असणार आहे. फॅमिली वगैरे सोबत आम्ही मस्त एन्जॉय करणार आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी जाऊन अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप अजिबात करू नका. तर भेटतो थोड्या वेळ, तोपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आलोच. अजून एक गोष्ट, माझी दाढी आणि माझे केस हे खूप वाढलेत, तर थोडा त्या लुककडे इग्नोर करा, कारण की एवढे केस वाढलेत आणि एवढी दाढी वाढली ना तर काय विचारू नका. तर ह्या लुकला फक्त इग्नोर करा. आलोच. तर काहीच मी आता रेडी झालोय मस्त, आणि केस तर काय सेट तर माझे काय होत नाहीये, मस्त रेडी झालेलो आहे. आता बाकी लोक बघू. तर मम्मी आता देवांशला कपडे घालते. तर थोड्याच वेळात आम्ही निघू, तेव्हा तुम्हाला भेटतो. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा केलं नसेल तर. आलो. तर आता आम्ही निघालेलो आहे, मस्त रेडी सर्वे झालेत. ताईने घातलाय ड्रेस, मम्मीने घातली साडी आणि हा टकलूबा. दादा बघायला रडवायचं कसं.
येऊ दे मला पण व्हिडिओ कॉल दे. किती हे असेल ना?
तर सर्व रेडी आहेत. तर आता जिजू आणि पप्पा आतमध्ये काय करतात आहेत काय माहिती. अरे जिजू घालत कपडे. तर थोड्या वेळात आम्ही निघू. आमची गाडी पण तिथे कुठेतरी उभी आहे, त्या साईडला तुम्हाला दिसत असेल. तर खाली जाऊन तुम्हाला भेटतो. आलोच. तर आता आम्ही निघालो आहे. तर चाललाय ताईचा टाइमपास हो नेहमीप्रमाणे चालू असतो. तर आता या तुम्ही या लिखने मी आता गाडी पुढे घेऊन येतो. तर येतोय लवकरच आम्ही वृषालीच्या घरी. तर आलो. आमची गाडी इथं उभी आहे आणि मी इथं रेडी आहे. आता आपण गाडी अनलॉक करू. तर गाडी झाली अनलॉक. तर पहिला बघून घेऊ, कारण की दगड आहे तर टर्न मारायला जमणार नाही. तर बॅक साईडून आपण टर्न मारू शकतो का? तर आता आपण आत बसू.
आज जाऊ आता. तर आलो थोड्या वेळात. पुढं आणली गाडी त्या साईडला होती, तर मी इथं आले. तर आता आम्ही एक एक करून आतमध्ये ऍडजस्ट करू. मध्ये कोण बसतंय?
मावशी.
मम्मी त्या साईड, हे तू या साईडला. आता आम्ही ऍडजस्ट करू गाडीमध्ये.
हे लोक मागे बसतायत आणि पप्पा इथं सगळे.
चल चल, टाइमपास.
तू आहेस?
आता सर्व ऍडजस्ट करून बसणार आहेत. बघू आता कसं जागा होते की नाही.
इकडून जा सोन्या त्याच्या मांडी.
तिची बॅग मागे टाक ना. तेव्हा मी गाडीमध्ये बसून तुम्हाला भेटतो. काही आता आम्ही सर्व निघालो आहेत. ऍडजस्ट करून सर्व बसलेत. आता ऑलमोस्ट आम्ही एका तासामध्ये पोचू.
सोनो
वॉच चेक करायला आणि इथे सर्व बसलेत. ठीक आहे,
अरे चुकून झाला नाही उभं.
कारण की ना मी जेव्हा गाडी जेव्हा आम्ही चालवली ना तेव्हा मी बघितलं की गाडीमध्ये हवा कमी आहे. तर आता कमी होती ना? हा बघा ह्याच्यामध्ये आता हवा वगैरे जिजू time to time perfectly check करतात. तर आता आम्ही पोचलोय. आता हे लोक काहीतरी वॉटरमेलन घेतात आहेत.
यांनी पैसे किती दिले नाही.
तर आता आलोय आम्ही
कोणाला खाया पिया घालून पैसे दिलात नाही, जिजून दिले.
100च केलं ना.
वृषालीच्या इथे.
जावयाने गोळा गोळा अलीकडे मिठाई ना.
आपल्याला किती
हा गेम कुठचा तो जो सगळेजण तो खेळतात तो.
जाय पाय सर पुढे कर. पाय पाय थांब, 2 मिनिटं थांब. त्याला दुसरं डिश देऊ का? नको, सोनं त्याला बरोबर जेवसपर्यंत सकाळ जायचं आम्ही.
तर आता आम्ही निघालो आहे आणि भरपूर गरमी आहे. कपडे वगैरे चेंज केले. देवांशने मग मस्त वृषालीचा पंखा घेऊन आलाय. जिजूंच्या गाडीतून आम्ही छत्री घेतले आणि मागून हे लोक सर्व येतात, मम्मी आणि ऋषालीची मम्मी. आणि आता आम्ही चाललो नदीकडे. हा एवढा वांगणीचा व्ह्यू, जाम गरमी आहे ना, खतरनाक वाली गरमी आहे.
वाटते गर्दी.
आता आम्ही चालतोय, तर थोड्या वेळाने भेटू, कारण की फोन पण एवढा हीट होतोय ना. हे गरमी भरपूर गरमी आहे. आलोच.
बंगले बिंगले बांधतात ना.
मग तेच तर तुम्हाला बोललो गाडी. तर फायनली आम्ही नदीच्या इथं आलोय. म्हणजे 15-20 मिनिटं आम्ही चालून थकून फायनली आम्ही आमच्या प्लेसवर आलो, जिथं ऋषालीची वांगणीची नदी.
नदीला बेटा.
आता फायनली आम्ही पोचलेलो आहे. तर जिजू वाटतं देवांचा टूप उगवतात आहेत आणि ते बघा अजून गर्ल्स आले नाहीयेत. आता पहिला आम्ही पाण्यात जातो आणि पहिला चिल्ड करतो, नंतर तुम्हाला भेटतो. एन्जॉय.
नदी.
काय करू, पकडू काय करू, भाजी करायची काय?
फोन आहे ना.
अच्छा, मी बघितलं नाही.
पण गार आहे हा पाणी.
ताई, मी तरली तरली.
अशी दगडावरती उभी राहा, तिकडे कोणी माया असं.
आहे ना ये माझ्यावर.
बघू आपण प्लॅनिंग करू. सर बोलते एकटे एकटे गेले.
नाही. आणि आज जास्तच पाणी.
तू कॅमेऱ्याच्या बाहेर जातो तिकडे.
पाणी आणलं.
ए, इथे बघा सगळ्यांनी.
घे ना, घाल ना, मी आहे ना.
ओ जीजू, सोनाली ताई, सगळे इकडे बघा.
मी आहे, मी खेळतो. आता घालता का? मग येडा कशाला आहे?
ए हा, असं करा, असं करा. ए
ए, आजी जाऊ, आजी जाऊ, इथे बघा, उड्या मारा, मारा.
ओ पप्पा या तुम्ही, पप्पा तुम्ही या आता.
एक, दोन, तीन. काय काय हे आजी जाऊ.
काय आमची पण जवळ इकडे वृषाली.
गेला गेला. ए देवा देवा, इथे देवा.
बायकोला घेऊन या. माझा व्हिडिओ का सिंगल का सिंगल?
आता फुल एन्जॉय झालाय आमचा ऑलमोस्ट. तसं मी बाहेर आलोय कारण की जाम गरमी वाटते आणि तिथे सर्वजण एन्जॉय करतात आहेत.
असं एवढा मोठा आणलेले कासव मोठे.
फुल एन्जॉय. आता आम्ही निघू, कपडे वगैरे चेंज करू. वृषालीच्या इथे येऊन मस्त एन्जॉय झाला आमचा. नदी पण मस्त मोठी होती, बघू शकता तुम्ही, खतरनाक. हे बघा ताई मस्त एन्जॉय करते. ताई तर काय यायचं नावच घेत नाहीये. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. बाय. आता आम्ही सर्व निघालो इथून. काय माहिती काय टाइमपास चाललाय सर्वांचा. आणि जाम थकलोय आता आम्ही. आता फक्त घरी जाऊन चाय पियायची.
आईला बरं उडून
आता आम्ही निघालोय, मस्त एन्जॉय फुल झाली.
तोरणं खाल्ले, तोरणं तू तोरणं कर.
चल इथे इथे. तर आमचा फुल एन्जॉय झाला, मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलं. पाणी पण एकदम थंडगार चिडलं होतं, शांत होतं. असं काय कुठली किरकिर आणि अनसेफ जागा पण नव्हती. मस्त एन्जॉयमेंट. आणि लेडीज गँग बघा आता इथून येतात आहेत. ती एक नंबर अल्पिता, मग वृषाली, मग सोनाताई माझी मम्मी आणि मग वृषालीची मम्मी. आणि इथं आहे मी, पुढे जीजू आणि पप्पा चाललेत. मस्त एन्जॉय झाले. आता आपण घरी जाऊन भेटू. बाय. सर्व मस्त वॉटरमेलन खातात आहेत. पाण्यावरून आल्यानंतर थकलेत सर्व.
लक्षात आमच्या लक्षात
तर आता या खायला.
व्हिडिओ बनवायचा.
हा
चालते हो कापा ऋषाला पण
बनवलेलं आहे.
टेस्टी आहे, मस्त आहे.
तुम्हीच बोलता.
नाही कापा येतोय की.
तर आता आम्ही निघालोय आमच्या घरी जायला. खूप छान झाला म्हणजे भेटणं वगैरे, फिरणं, खूप एन्जॉय. आता काय माहिती लेडीज लोकांचा काय प्रोग्राम चाललाय, अरे काय चाललंय काय माहिती. तर आता आम्ही निघालो आहे.
आम्ही चाललो.
चला
चले.
आता आम्ही खूप जमला तर मी तर झोपणार आहे
हो, फुल करा जरा.
दोन.
तर आता आम्ही जस्ट नाव निघालो आहे इकडून. तर थोड्या वेळात तुम्हाला भेटतो.
बघा ते, बघा त्या फोडणे
लागलाय फुल मोठा जाम. तर काय माहिती आम्ही कधी पोचू. वैताग आलाय. गरमी एवढी एवढी होत होती ना, एसी लावून सुद्धा काय वाटत नव्हतं. तर बघू शकता पूर्ण जाम लागलाय. वृषालीचा वांगणी खूप भारी पडलाय आम्हा लोकांना.
तर फायनली आम्ही ट्रॅफिकमधून निघालो आहे. 1.5 तास आम्ही 6:15ला निघालेलो आहे. आता वाजलेत 7:45. तास म्हणजे 1.5-2 तासाचा ऑलमोस्ट आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकून होतो. सर्वे झालेत बोर सर्वे आणि देवांश गेले पुढे आणि आता रोड ऑलमोस्ट थोडाफार खालीच भेटलाय. तर आता घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. बाय. तर आता जस्ट नाव आम्ही पोचलोय. मम्मी आणि पप्पा ताई वगैरे चाललेत घरी आणि आता आम्ही चाललोय गाडी लावायला जिजूंच्या कंपनीच्या इथे. खूप मस्त झाला प्रोग्राम. आम्ही जेवण पण खूप छान बनवलेलं, फक्त थोडं स्पायसी जेवण नव्हतं. काय माहिती वृषालीने या टायमाला जेवण स्पायसी का नाही बनवलं, थोडं स्वीटवालं होतं बस. बाकी जेवणामध्ये काय टेन्शन नाही. आणि नदीमध्ये तर फुल आम्ही एन्जॉय केली खतरनाक. आता जिजू रिवर्स घेऊन, हा येऊन द्या येऊन द्या येऊन द्या येऊन द्या बस. आता जिजूंच्या कंपनीच्या गाडी लावत चाललोय, नंतर तुम्हाला भेटतो. कारण की आज आम्ही जेवायला पण खूप स्पेशल काहीतरी बनवणार आहेत, तर ते तुम्हाला मी रात्री भेटल्यानंतरच भेटतो. आलोच. शेटची गाडी पार्क केली आहे. आता आम्ही चाललो आमच्या घरी, तर तुम्हाला घरी जाऊन भेटतो.